राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
सांगलीच्या राजकारणात आता भाजपच्या अंतर्गत संघर्षाची ठिणगी पेटली आहे. गेल्याच आठवड्यात पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पक्षात आलेल्या सर्व माजी नगरसेवकांना तिकीट मिळणार आणि येणाऱ्यांचाही विचार केला जाईल अशी घोषणा करून वातावरणात उत्सुकतेचे वादळ उठवले. पण या घोषणेनंतर राजकीय पटावर नवा वादंग निर्माण झालाय. कारण आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनीच या वक्तव्यावर थेट निशाणा साधत पत्रक काढले आणि रोखठोक प्रश्न विचारला, फक्त सहा माजी नगरसेवक भाजपमध्ये आले आहेत, मग उरलेल्या बावीस तिकिटांचे काय? या एका प्रश्नानेच सांगली भाजपमध्ये प्रचंड खदखद निर्माण झाली आहे. आता राजकीय गल्लीबोळात एकच चर्चा, दादा विरुद्ध दादा. सांगली भाजपमधील गुप्त संघर्षाची पहाट. महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना भाजपमध्ये पक्षप्रवेशाचे वारे जोरात वाहू लागले आहेत. परंतु या वाऱ्यांनी जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास डळमळीत केला आहे. रात्रंदिवस झटणाऱ्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही असा इशारा आमदार गाडगीळ यांनी जाहीरपणे दिला आहे. त्यांच्या शब्दात ठामपणा आणि नाराजीचा सूर स्पष्ट दिसतो. नवीन चेहरे पक्षात येत असले तरी त्यांच्यासाठी आमच्या निष्ठावंतांना वाऱ्यावर सोडणार नाही. कार्यकर्त्यांना न्याय मिळाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. गाडगीळ यांच्या या वक्तव्याने भाजपच्या अंतर्गत तणावाला ठिणगी पडली आहे. काही जण पालकमंत्र्यांची दिशाभूल करून हवे तसे निर्णय करवून घेत असल्याचा आरोप त्यांनी सूचकपणे केला. केवळ माजी नगरसेवक म्हणून उमेदवारी नाही. गाडगीळ म्हणतात, पूर्वी निवडून आले म्हणूनच उमेदवारी मिळावी हे योग्य नाही. प्रत्येक प्रभागात जनतेचा विचार, कार्यकर्त्यांचे योगदान आणि पक्षनिष्ठा हाच मापदंड असला पाहिजे. गत महापौर निवडणुकीत भाजपला काही नगरसेवकांच्या फटक्यामुळे तोटा सहन करावा लागला होता. तरीही त्यांनी नंतर विधानसभा निवडणुकीत काम केले. पण विधानसभा निवडणुकीच्या वेळी अधिकृत उमेदवारांच्या विरोधात कोणी काम केले याची नोंद मी वरिष्ठांकडे सादर करणार असा थेट इशारा आमदारांनी दिला आहे. भाजपमध्ये तापमान वाढणारच. या सर्व घडामोडीतून स्पष्ट होते की सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये तिकीट वाटपावरून भूकंपासारखा संघर्ष उफाळणार आहे. एका बाजूला चंद्रकांतदादांची समावेशक धोरणे तर दुसऱ्या बाजूला गाडगीळ यांचा कार्यकर्तानिष्ठ निर्धार. या दोन भूमिकांमध्येच भाजपची आगामी रणनीती ठरणार आहे. राजकीय वर्तुळात आता चर्चेचा एकच मुद्दा, भाजपमध्ये कोण ठरणार खरा दादा, चंद्रकांत दादा की सुधीर दादा? सांगलीच्या राजकारणात या संघर्षाची लाट दूरवर उमटणार हे निश्चित.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.